निवडणुकीमध्ये आमचे उमेदवारच सुनीलबाबू केदार होते. मी नाममात्र फक्त त्यांच्या एक कार्यकर्ता म्हणून समोर होतो.
आमदारकीचा राजीनामा देऊन लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या रामटेकमधील शिवसेना उमेदवार राजू पारवे यांना पराभवाचा धक्का बसलाय. त्यांनी लोकसभा निवडणुकीआधी काँग्रेसचा हात सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यांना महायुतीनं लोकसभेचं तिकीट दिलं. मात्र काँग्रेसच्याच उमेदवाराकडून राजू पारवे यांना पराभवाचा दणका बसला. रामटेकमध्ये काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांनी 75,768 मतांनी विजय मिळवलाय. राजू पारवे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर उमरेड मतदारसंघातून विजय मिळवला होता. यावेळी लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी काँग्रेसला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला. रामटेकच्या जागेसाठी भाजप आग्रही होतं, पण शिवसेना शिंदे गटाला जागा मिळाली. या मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारीवरून मोठा गोंधळ झाला होता. माजी जिल्हा परिषद सदस्या रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानं काँग्रेसकडून ऐनवेळी त्यांचे पती श्यामकुमार बर्वेंना उमेदवारी दिली गेली होती. मतमोजणीत श्यामकुमार बर्वे यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी कायम राखली. राजू पारवे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही सभा झाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा 2 वेळा इथे गेले होते. मात्र काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री सुनील केदार यांनी राजू पारवे यांच्यासाठी हा किल्ला जोरदार लढवला आणि जिंकून आणला. त्यामुळे ना आमदारकी राहिली ना खासदारकी मिळाली अशी अवस्था शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे यांची झाली आहे. Bureau report, Maharashtra news 24.